नमस्कार प्रेक्षकांनो, हळद रूसली कुंकू हसलं मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की कृष्णा आणि दुष्यंत हे दोघंही चिखलामध्ये पडलेले असतात. तेव्हा दुष्यंत तिला म्हणतो की तुझ्यामुळे मी या घाणेरड्या चिखलामध्ये पडलो. तेव्हा कृष्णा त्याला म्हणते, ओ बुंगाट पाहुणं, ही गाडी उचलायची आणि इथून पळ काढायचा. असं म्हटल्यानंतर कृष्णाला तोही म्हणतो ए, आणि तिथून निघून जातो. तर इकडे आपल्याला पाहायला भेटतं दुष्यंत हा गावात आलेला असतो. घरी आल्यानंतर तो म्हणतो, काय हे इडियट गाव आहे, मला अजिबात आवडलेलं नाही आहे, चिखलाने माझं पूर्ण कपडे खराब केले. मला म्हणत असतो की या गावाशी मी कनेक्टच होऊ शकणार नाही. तर दुसरीकडे आता कृष्णाला पाहुणे पाहायला आलेले असतात. त्या पाहुण्यांना ती म्हणते की माझं लग्न जरी झालं ना तरी मी शेती करणार आणि त्याच्यामध्ये आडवं आलेलं मला चालणार नाही. आता पाहुणे पाहायला आल्यानंतर ते तिथून उठून निघून जातात. दुसरीकडे दुष्यंतच्या आंघोळीसाठी आता विहिरीचं पाणी आणलं गेलेलं असतं. तेव्हा ती म्हणते माझ्या दुष्यंतसाठी हे पाणी नको आहे, त्यामुळे एक टेम्पोमध्ये फिल्टरचं पाणी घेऊन येतात. तर येणारा भाग खूपच छान असणार आहे.